मंडळी, सनातन धर्मात एकादशी व्रताला अत्यंत महत्त्व दिले गेले आहे. दर पंधरा दिवसांनी येणारी एकादशी उपवास आणि भगवंताच्या भक्तीचे विशेष पर्व मानली जाते. अशाच या चोवीस एकादशींमध्ये जया एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी म्हणतात. ही तिथी पापांपासून मुक्ती देणारी मानली जाते. पद्मपुराणात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जो कोणी जया एकादशीचे व्रत श्रद्धापूर्वक पाळतो त्याला वेदनादायक पिशाच योनीपासून मुक्ती मिळते. त्यांच्या जीवनात देखील अनेक उदाहरणं आढळतात की या व्रताच्या प्रभावाने भक्तांनी संकटांवर मात केली. सत्यव्रतधारी राजा हरिश्चंद्राने देखील जया एकादशीचा उपवास करून आपल्या आयुष्यातील कठीण प्रसंगांचे समाधान प्राप्त केले होते, असे पुराणकथांत म्हटले आहे. अशी श्रद्धा आहे की पूर्ण विधीने उपवास केल्यास श्री विष्णूची कृपादृष्टी सदैव त्या भक्तावर राहते आणि सर्व पापांचा नाश होतो. पुराणात वर्णन आले आहे की धर्मराज युधिष्ठिराने कृष्णाला जया एकादशीविषयी विचारले, तेव्हा भगवान श्रीकृष्णाने या पवित्र व्रताची महिमा एका कथेद्वारे सांगितली. ही कथा आतापर्यंत अनेक भक्तजनांच्या तोंडून कथन केली गेली आहे. या कथेत एकादशीचे महात्म्य उलगडते, जे ऐकल्यानेही भक्तांना पुण्य लाभते असे मानले जाते. म्हणून मित्रांनो, ही जया एकादशीची पारंपरिक कथा मनापासून ऐका. शास्त्रात असे म्हटले जाते की जया एकादशीची कथा श्रवण केल्याने अश्वमेध यज्ञाइतके पुण्य लाभते. शेवटपर्यंत कथा ऐकल्यास तिचा सार्थ भावार्थ आपल्याला पूर्णपणे समजू शकेल आणि भगवंताची कृपा आपल्यावर बरसते. तयार आहात ना कथा ऐकण्यासाठी? चला तर मग सुरुवात करूया या अद्भुत यात्रेला. प्राचीन काळी देवराज इंद्र स्वर्गलोकात राज्य करत होते. स्वर्गातील देव, गंधर्व आणि अप्सरा आनंदाने जीवन व्यतीत करत होते. एके वेळी स्वर्गातील नंदनवनात भव्य उत्सव आयोजित केला गेला. या उत्सवासाठी सर्व ऋषी मुनी, देवगण आणि स्वर्गवासी मोठ्या संख्येने जमले होते. नंदनवन फुलांनी बहरले होते. सुगंधी वाऱ्याने वातावरण मंद सुगंधित झाले होते. पारिजातक, मंदार, कमल यांसारख्या स्वर्गीय फुलांच्या दरवळांनी सारे नंदनवन सुगंधित झाले होते. सोनेरी प्रकाशाने न्हावून निघालेल्या त्या उद्यानात रंगीबेरंगी फुलपाखरे तरंगत होती आणि विविध पक्ष्यांचे मधुर स्वर गुंजत होते. इंद्रदेव सुवर्ण सिंहासनावर विराजमान होऊन आनंदाने हा दैवी समारंभ पाहत होते. सभोवताली इतर देवता आणि ऋषीमुनी टाळ्या व आभार भाव व्यक्त करत होते. सर्वत्र उत्साहाचे वातावरण होते. त्या गायन नृत्याच्या महोत्सवात अनेक प्रसिद्ध गंधर्व कलाकार हजर होते.
गंधर्व पुष्पदंत आणि त्यांची रूपवती कन्या पुष्पवती तसेच विख्यात गंधर्व चित्रसेन आपल्या पत्नी मालिनीसहित उपस्थित होते. मालिनीचा पुत्र पुष्पवान आणि नातू माल्यवान हे देखील त्या कलावंतांच्या मंडळीत होते. पुष्पवान तरुण गंधर्व होता आणि त्याचा मुलगा माल्यवान तर स्वर्गातील सर्वोत्कृष्ट युवा गायक म्हणून ओळखला जात होता. त्या दिवशी या उत्सवात माल्यवानच आपल्या सुमधुर आवाजात मुख्य गायन सादर करीत होता. त्याच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या स्वरांनी सर्व श्रोत्यांच्या हृदयाला सुखद स्पर्श केला होता. तर पुष्पवती ही पुष्पदंताची कन्या अप्रतिम नर्तकी होती. गंधर्वांच्या मधुर गायनवादनाने समारंभ रंगला होता आणि अप्सरा सुंदर नृत्याविष्कार सादर करत होत्या. सभेत उर्वशी, मेनका, रंभा यांसारख्या प्रसिद्ध अप्सरा देखील आपल्या नृत्यकौशल्याने उपस्थितांना मोहित करत होत्या. गंधर्ववादक वीणा, बासरी इत्यादी वाद्यांचे स्वर छेडत होते आणि तालबद्ध नाद तयार करत होते. उत्सवादरम्यान पुष्पवतीचे मोहक नृत्य सुरू झाले. तिने पैंजणांच्या तालावर लयबद्ध गतीने अप्रतिम नृत्यसंच प्रस्तुत केले. तिच्या प्रत्येक मोहक हावभावावर उपस्थितांचे डोळे खिळून राहिले. नृत्य करताना अचानक पुष्पवतीची नजर गात असलेल्या माल्यवानवर गेली. माल्यवान देखील आपल्या गाण्यात तल्लीन होता, पण समोर लावण्यवती पुष्पवती नृत्य करीत आहे हे पाहताच त्याच्या ध्यानात बदल झाला. जणू कामदेवाचा बाणच दोघांच्या हृदयात उतरला. पुष्पवती माल्यवानच्या तपस्वी तेजस्वी रूपावर मोहून गेली होती. तिच्या नजरेत एक अनोखे आकर्षण होते, जे माल्यवानला भुरळ पाडू लागले. गाता गाता माल्यवाननेही पुष्पवतीकडे पाहिले आणि क्षणभर दोघे एकमेकांच्या नजरांत हरवून गेले. त्या क्षणापुरते सभोवतालचे सूर, ताल आणि हास्य आनंद सारे थांबल्यासारखे वाटले. त्यांच्या कानांत जणू फक्त हृदयांचे जोरदार ठोके ऐकू येत होते. दोघांच्या विश्वात त्या क्षणी एकमेकांची मोहक उपस्थिती याशिवाय काही उरलेच नव्हते. पुष्पवतीच्या नृत्यात आता एका नव्या लयीत बदल झाला. ती अधिकच मनमोहक अदा करू लागली. जणू आपल्या नृत्याच्या माध्यमातून माल्यवानाशी निशब्द संवाद साधत होती. माल्यवानचे मनही गाण्यापासून हलकेच विचलित होत होते. तो तिच्या सौंदर्याने पूर्ण मोहित झाला होता. सभेतले इतर कलावंत आणि प्रेक्षक हळूहळू त्यांच्या या बदललेल्या व्यवहाराची दखल घेऊ लागले. पुष्पवती नकळत सभेची मर्यादा सोडून माल्यवानच्या अधिक जवळ जाऊ लागली. गाताना माल्यवान देखील सूरताल विसरून तिच्याकडे आकर्षित झाल्याचे स्पष्ट दिसत होते. दोघेही आपण स्वर्गीय उत्सवाच्या मध्यवर्ती मंचावर आहोत हे भान हरपत चालले होते. लवकरच माल्यवानच्या गायनात चूक जाणवू लागली. सूर बेसूर होत होते आणि तालाची लय सुटली.
उपस्थित काही ऋषीमुनी एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले. स्वतः इंद्रदेवांच्या समोर अशी चूक होत आहे हे लक्षात येताच सर्वांच्याच कपाळावर आठ्या पडल्या. इंद्रदेव आधी थोड्या वेळ संदिग्धपणे सगळे पाहत होते, पण जेव्हा त्यांच्या लक्षात आले की हे दोघे परस्पर प्रेमात दंग होऊन आपले कर्तव्य चुकवत आहेत, तेव्हा त्यांचा चेहरा रागाने लालबुंद झाला. क्षणात इंद्रदेव उभे राहिले आणि त्यांनी आपला हात उंचावला. त्याच क्षणी इंद्रदेवाच्या हातातील वज्र प्रचंड तेजाने लखलखू लागला. सभोवताल जणू वीज कडाडल्याचा प्रकाश पसरला. सारा सभामंडप क्षणात शांत झाला. पुष्पवती आणि माल्यवान भानावर येत घाबरलेले नजरेने इंद्राकडे पाहू लागले. इंद्रदेव क्रोधाने थरथरत होते. अपमान आणि रोष यांच्या मिश्र भावनेने त्यांचा देह कापू लागला. इंद्रदेव जोरदार गर्जनेत म्हणाले, अपराधी! त्यांच्या आवाजात प्रचंड रोष ओसंडून वाहत होता. मूर्खांनो, माझ्या राजसभेत माझ्या आदेशानुसार सुरू असलेल्या उत्सवात तुम्ही दोघांनी हे काय धाडस केले? मी आनंद लुटावा म्हणून आयोजित केलेल्या या समारंभात तुमची ही दुर्व्यवहाराची हिंमत कशी झाली? तुम्ही स्वर्गातील शिष्टाचार भंग केला आहे. देव, ऋषीमुनी आणि संपूर्ण सभेसमोर माझा अपमान केला आहे. पुष्पवती आणि माल्यवान दोघेही थरथरू लागले. त्यांच्या चेहऱ्यावर अपराधाची जाणीव आणि भीती स्पष्ट दिसत होती. पुष्पवतीने हात जोडले. डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. माल्यवानही शरणागत होऊन काहीतरी म्हणण्याचा प्रयत्न करू लागला, पण इंद्रदेवांची क्रोधाग्नी धगधगत होती. इंद्रदेव कोपाने पुन्हा गरजले, तुम्हा दोघांना आता आपल्या कृत्याचे फळ भोगावेच लागेल. आजपासून तुम्हाला स्वर्गातून हद्दपार करून मृत्यूलोकात पिशाच योनी मिळेल. स्त्री पुरुष रूपात पिशाच बनून तुम्ही भयानक भूलोकात भटकाल आणि आपल्या दुर्वर्तनाचे परिणाम भोगाल. स्वर्गात तर काय, पण कोणत्याही लोकात तुम्हाला आता स्थान मिळणार नाही. हे शापवचन ऐकताच पुष्पवती भयभीत होऊन हंबरडा फोडू लागली. देवेंद्र, कृपा करा, ती रडत विनवू लागली. माल्यवाननेही हात जोडून, स्वामी, आम्ही मोठी चूक केली, असे म्हणत क्षमा मागण्याचा प्रयत्न केला. परंतु इंद्रदेवांचा निर्णय अटळ होता. त्यांनी क्रोधाने आपला शाप उच्चारला आणि त्या दिव्य शब्दांनी सारा सभामंडप थरारला. पुष्पवती आणि माल्यवान यांना आपण तेजस्वी सुंदर देहातून काहीतरी भेसूर रूपात परिवर्तित होत असल्याचा प्रत्यय येऊ लागला. त्यांचे सर्व अलंकार आणि रेशमी वस्त्र क्षणात नाहीसे झाले. दोघांचे डोळे फिरले आणि ते वेदनेने किंचाळू लागले. काही क्षणांतच स्वर्गसभेतून त्यांचे रूप अदृश्य झाले.
शाप खरा ठरला. सभेतील इतर देवता मंडळी हे दृश्य पाहून थक्क झाले. एका क्षणिक वासनेमुळे इतका भयंकर परिणाम होऊ शकतो याची जाणीव सर्वांना झाली. पुढच्या क्षणी पुष्पवती आणि माल्यवान यांनी आपले अस्तित्व हिमालयाच्या निर्जन पर्वतरांगांमध्ये एका अंधाऱ्या वनात पिशाच रूपात उभे असल्याचे पाहिले. क्षणभरापूर्वी स्वर्गलोकात चिरसुंदर रुपेरी वलयांनी वेढलेले, रेशमी वस्त्रालंकारांनी विभूषित शरीर असलेले पुष्पवती आणि माल्यवान आता विकराळ भयावह आकृतीचे पिशाच झाले होते. अंगावर वृक्ष केसांचा झुपका, मोठे भेसूर डोळे, सुळे बाहेर आलेले दात, विकृत अवयव, त्यांचे रूप पाहून त्यांनाच उरात धडकी भरली. स्वर्गातील आपल्या क्षणिक चुकीसाठी त्यांना अशी कठोर शिक्षा मिळेल याची कल्पना त्यांनी कधीच केली नव्हती. ते दोघेही आक्रंदन करू लागले, परंतु त्या निर्जन अरण्यात त्यांचे रडणे ऐकण्यास कोणीही नव्हते. चारही बाजूंनी घनदाट झाडी आणि भयान अंधार पसरलेला होता. ते शापित जीव आता पृथ्वी लोकातील हिमालयाच्या खोल जंगलात भटकणारे पिशाच झाले होते. पहिल्या क्षणापासूनच त्यांना त्या पिशाच देहात असह्य वेदना सहन कराव्या लागत होत्या. बर्फासारख्या गार वाऱ्यामुळे त्यांच्या अंगाचे काहील होत होते, पण अंगावर कुठलेही वस्त्र नव्हते. रात्रीच्या अंधारात दुरून हिंस्र प्राण्यांच्या डरकाया कानी पडत होत्या. ते भेदरून एकमेकांच्या जवळ आले, पण आपल्या विदारक अवस्था पाहून अधिकच हवालदिल झाले. हळूहळू दिवस महिने झाले, महिने वर्षांमध्ये रूपांतरित झाले. सूर्य उगवे आणि मावळे, पण त्या दोन शापित जीवांच्या जीवनात अंधार काही संपत नव्हता. या काळात ऋतूही येऊन गेले. कधी हाडे गोठवणारा कडाक्याचा हिवाळा यायचा, तर कधी मुसळधार पावसाने सारे जंगल भिजून जाई. क्वचित वसंत ऋतूतील फुले उमलून सुंदर देखावा निर्माण होई. परंतु पुष्पवती आणि माल्यवांच्या जीवनातील आनंद संपला असल्याने त्यांना त्या सौंदर्याचाही भरपूर उपभोग घेता येईना. उन्हाळ्यातलं ऊन लागलं तरी त्यांना त्यात उष्णतेऐवजी असह्य जळजळ जाणवे. या एकाकी दुःखात कधी दिवस प्रचंड मोठे वाटतं, तर कधी वर्षेही कशी निघून जात त्यांचा अंदाज येत नसे. परंतु त्यांच्या यातना मात्र तशाच सुरू राहिल्या. तथापि या दोघांनी आपल्या मनाचा निश्चय सोडला नव्हता. सततच्या यातना भोगूनही त्यांनी पापकर्मांकडे पाठ फिरवली होती. त्यांच्या हृदयातील प्रायश्चित्ताच्या आर्ततेकडे स्वर्गातील देवतांची करुण दृष्टी वेळोवेळी वळत होती. भविष्यात कधीतरी त्यांचा उद्धार होऊ शकेल का, अशी देवतांनाही चिंता वाटे. अखेरीस परमात्म्यालाच त्यांच्या दुःखांची दया आली असेल. भगवान विष्णूंनी या दाम्पत्याच्या मुक्तीची योजना आखली आणि योग्य समय जवळ आला. एके दिवशी त्या निर्जन हिमालयातील जंगलात एक आल्हाददायक सकाळ उगवली.
आकाश निरभ्र होते. सूर्यकिरणे बर्फाच्छादित शिखरांवर पडून झळाळू लागली होती. त्या दिवशी अनायासे पुष्पवती आणि माल्यवान यांच्या मनाला किंचित शांतता लाभल्यासारखी वाटली. त्यांना तेव्हा ठाऊक नव्हते, परंतु तो दिवस काहीतरी विशेष घेऊन येत होता. तो माघ महिन्यातील शुक्ल पक्षाचा एकादशीचा दिवस होता. तोच हा जया एकादशीचा पावन दिवस. देवयोगाने त्या दिवशी पुष्पवती आणि माल्यवान या दोघांनी सकाळपासून काहीही अन्न ग्रहण केले नाही. पोटात प्रचंड भुकेची आग असली तरीही त्यांना खात्रीलायक अन्न मिळाले नाही आणि त्यांनी उपाशी राहण्याचाच निर्णय घेतला. दिवसभर त्यांनी फक्त एक दोन जंगली फळं चाखली आणि जवळच्या झऱ्याचे पाणी पिऊन काढला. मनात त्यांनी जे शक्य होईल ते सत्कार्य करण्याचा विचार केला. दिवसभर त्यांनी कोणतेही वाईट कृत्य केले नाही. उलट आपल्या दुर्दैवी स्थितीविषयी मनात प्रायश्चित्ताची प्रार्थना केली. एकमेकांना आधार देत ते दोघे कसातरी तो दिवस संपेपर्यंत तग धरून राहिले. सायंकाळी सूर्य मावळला तसे वनात पुन्हा अंधार दाटू लागला. दिवसभर उपाशी पोटी आणि दुःखात काढल्यामुळे दोघांचीही हालत अशक्त झाली होती. त्यांनी जवळील एका दगडी पिंपळ वृक्षाखाली आश्रय घेतला. त्या महावृक्षाच्या पारंब्या जणू आपले हात पसरून त्यांना संरक्षित करत होत्या. पुष्पवती आणि माल्यवान निराश मनाने पिंपळाखाली बसले. रात्रीचा थंडीचा कडाका वाढत गेला. अंगात शक्ती उरली नव्हती. दूर कुठेतरी रानटी श्वापदांचे आवाज घुमत होते. या भयाण अंधारात ते दोघे एकमेकांना मिठी मारून त्या थंडीत स्तब्ध बसून राहिले. तशीच रात्र सरली. आजही त्यांना डोळ्याला जराही झोप लागली नाही. भुकेने व्याकुळ आणि थंडीने गारठलेल्या अवस्थेत ते अक्षरशः मृतदेहाप्रमाणे पडून होते. त्यांच्या दुर्दैवी आयुष्यातील आणखी एका दुःखद दिवसाचा शेवट झाला. पण त्या रात्रीच्या अंधारानंतर नवजीवनाची पहाट उगवली. पहाटे सूर्य उगवताच एक अद्भुत चमत्कार घडू लागला. पिंपळाच्या पानांतून सोनेरी किरणं झिरपू लागली. त्या शुभ्र प्रकाशात पुष्पवतीनं अलगद डोळे उघडले आणि तिला भोवताली काहीतरी बदल झाल्यासारखे वाटले. ती हळूहळू उठून बसली. तिच्या शरीरात एक उबदार ऊर्जा संचारल्यासारखी तिला जाणवली. माल्यवानच्याही अंगात हळूहळू ऊब परतत असल्यासारखे भासले. काय झाले अचानक? पुष्पवतीनं आश्चर्यानं पुटपुटले. माल्यवाननेही सावध नजरेनं सभोवताल पाहिले.
आणि तो देखील चकित झाला. त्यांना दोघांनाही जाणवले की आपल्या कुरूप देहात काहीतरी बदल होत आहे. त्वचेवरील काळे कुत्रे डाग नाहीसे होत होते. अंगावरील राक्षसी खुणा पुसल्या जात होत्या. दोघांनी एकमेकांकडे पाहिले आणि स्तब्ध झाले, कारण आता त्यांना एकमेकांचे भयंकर पिशाच रूप दिसेनासे झाले होते. त्याऐवजी तेजस्वी रूपातील सुंदर स्त्री पुरुष दिसत होते. पुष्पवतीची कळकटलेल्या वस्त्रातील विस्कटलेल्या केसांची दीनवस्था नाहीशी होऊन ती पूर्वीच्या प्रमाणेच दिव्य सौंदर्यवती अप्सरेच्या रूपात परतली होती. माल्यवानचा राक्षसी अवतार लोप पावून तो तेजस्वी युवा गंधर्वाच्या रूपात पुन्हा परिवर्तित झाला होता. दोघेही अविश्वसनीय अशा आनंदात एकमेकांकडे पाहू लागले. क्षणभर काहीच सुचेना. हा प्रत्यक्ष देवांचा कृपेचा प्रसाद आहे हे ते ओळखू शकत होते. मग दोघांच्या डोळ्यांतून आनंदाश्रू आले. त्यांनी त्वरित हात जोडून आकाशाकडे पाहिले. त्यांच्या अंतःकरणातून भगवान विष्णू यांच्याप्रती अपार कृतज्ञता उमटली. उगवत्या सूर्यास साक्षी ठेवून दोघांनी परमात्म्यास मनोमनी धन्यवाद दिले. हे परमेश्वरा, तुझी कृपा किती अपरंपार आहे. माल्यवानने भरून आलेल्या मनाने उद्गार काढले. पुष्पवतीनेही नाथ, आम्हा पामरांचे रक्षण केलंस असे म्हणत भगवंताचे आभार मानले. त्या क्षणी आकाशात देवी देवतांचे नगारे वाजायला लागले. स्वर्गीय दुंदुभी निनादू लागल्या आणि फुलांचा वर्षाव दोघांवर बरसू लागला. जणू देवताही त्यांच्या पुनरुत्थानाचा आनंद साजरा करत होते. पुष्पवती आणि माल्यवान आता दिव्य वस्त्रालंकारांनी विभूषित तेजस्वी स्वरूपात एकत्र उभे होते. ते दोघे हसत होते. ज्या कुरूप पिशाच देहाने त्यांना इतके वर्ष सतावले होते तो आता नाहीसा झाला होता. त्यांच्या हृदयावरील दडपण दूर झाले. भगवंताच्या कृपेने त्यांना पुन्हा एकदा आपले स्वर्गीय जीवन प्राप्त झाले होते. त्या दोघांनी त्या हिमालयातील वनराशीतील आपल्या शापित दिवसांचा निरोप घेतला आणि स्वर्गलोकाचा मार्ग धरला. पूर्वीप्रमाणेच दोघे जण आत्मविश्वासाने आणि प्रसन्न मनाने आकाशमार्गे स्वर्गाच्या दिशेने उड्डाण करू लागले. काही क्षणातच त्यांनी स्वर्गलोक गाठला. स्वर्गातील देवलोकात पुन्हा एकदा त्यांचे आगमन झाले. देवराज इंद्र आपल्या दरबारात इतर देवगणांसहित विराजमान होते. समोर काही गंधर्व गाणे गात होते आणि अप्सरा मंद नृत्य सुरू होते. इतक्यात राजदरबाराच्या द्वाराशी तेजस्वी रूपात उभे असलेले माल्यवान आणि पुष्पवती दिसले. त्यांना पाहताच दरबारातील अनेकांच्या चेहऱ्यावर आश्चर्य मिश्रित आनंद पसरला.
काही वेळापूर्वी ज्यांना इंद्रदेवाने शाप देऊन स्वर्गातून हाकलून दिले होते, तेच पुन्हा स्वर्गात परत आले होते. माल्यवान आणि पुष्पवतीने दरबारात प्रवेश करताच थेट इंद्रदेवांसमोर जाऊन विनम्रपणे लवून दंडवत केले. इंद्रदेव त्यांना पाहून थक्क झाले होते. ते आपल्या सिंहासनावरून उठून उभे राहिले. त्यांनी पाहिले की माल्यवान आणि पुष्पवती पूर्वीपेक्षाही अधिक तेजस्वी आणि सुंदर दिसत आहेत. इंद्रदेवांना अविश्वास वाटावा असेच हे दृश्य होते. अखेर ते आश्चर्याने म्हणाले, अरे, हे काय चमत्कार आहे! तुम्ही दोघे असा अचानक पुन्हा स्वर्गात कसे प्रगट झालात? तुम्ही तर पिशाच योनीत अडकलात असे मला ठाऊक होते. सभेतही कुजबूज सुरू झाली. सर्वजण या अद्भुत प्रसंगाकडे आश्चर्याने पाहू लागले. माल्यवान पुढे सरसावला आणि विनम्र स्वरात म्हणाला, देवराज, हे खरोखर भगवंताची कृपा आहे. आम्ही जी चूक केली त्याबद्दल तुम्ही दिलेला शाप अटळच होता. आम्ही ती शिक्षा भोगली. पण परमदयाळू श्री विष्णू यांच्या आशीर्वादाने आणि आजच्या जया एकादशीच्या पवित्र व्रताच्या प्रभावानेच आम्हाला पिशाच देहापासून मुक्ती मिळाली आहे. माल्यवानचे शब्द ऐकून इंद्रदेवांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि समाधान एकवटले. स्वर्गातील इतर देवताही हरिबोल म्हणत आनंद प्रकट करू लागले. इंद्रदेव पुढे झाले आणि उत्स्फूर्तपणे उद्गारले, माल्यवान आणि पुष्पवती, तुम्ही दोघांनी विष्णू भगवानाची कृपा संपादन केली आहे, म्हणून तुम्ही धन्य आहात. ज्या एकादशीच्या व्रताने तुमची पिशाच योनी सुटली, त्या प्रभूच्या कृपेमुळे तुम्ही आम्हा सर्व देवतांसाठीही वंदनीय ठरलात, कारण विष्णूच्या भक्तांना स्वयं देवलोकातही आदर मिळतो. तुम्ही पापबंधनातून मुक्त झाला आहात. आता परत स्वर्गलोकातील आपल्या स्थानावर जाऊन पूर्वीप्रमाणेच विहार करा. इंद्रदेवांनी स्वतः दोघांना प्रेमाने उठून उभे केले आणि त्यांचे स्वागत केले. पुन्हा एकदा स्वर्गात पुष्पवती आणि माल्यवान यांना त्यांचे मानाचे स्थान प्राप्त झाले. त्यांच्या पुनरागमनाने संपूर्ण स्वर्गलोकी आनंद आणि भक्ती यांचा माहोल पसरला. सर्व देवगणांनी हरी की जय असा एक सुरात जयघोष केला. पुष्पवती आणि माल्यवानने देवेंद्रासह सर्वांचे आभार मानले. दोघेही परम आनंदात होते. त्या दिवशी माल्यवान आणि पुष्पवतीनं मनोमन एक नवा निर्धार केला. ज्या कारणास्तव त्यांना हे कठोर दुःख भोगावे लागले, अशी चूक भविष्यात कधीही पुनः करायची नाही असा त्यांनी निश्चय केला.
आता उर्वरित आयुष्य ते विनम्रतेनं आणि भक्तिभावानं प्रभूंची सेवा करण्यातच व्यतीत करतील, अशी त्यांनी आपल्या अंतःकरणाशी प्रतिज्ञा केली. स्वर्गलोकात त्यांच्या पुनर्वसनानंतर धर्मराज युधिष्ठिराला ही सर्व कथा सांगताना भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे राजन, जया एकादशीच्या व्रतामुळे सगळ्यात वाईट योनीतूनही मुक्ती मिळते. ज्याने हे व्रत केले आहे त्याने जणू सर्व यज्ञ, जप आणि दान करून टाकले आहेत. जो मनुष्य श्रद्धेने जया एकादशीचे पालन करतो तो नक्कीच हजारो वर्ष स्वर्गलोकात वास करण्यास पात्र ठरतो. त्यामुळेच या एकादशीचे नाव जया असे आहे, कारण हे व्रत साधकाला सर्व पापकर्मांवर विजय मिळवून देते. श्रीकृष्णांच्या या वचनांद्वारे जया एकादशीचे महात्म्य स्पष्ट झाले. या पवित्र कथेतून आपण पाहतो की भगवंताच्या नामस्मरणाने आणि भक्तिभावाने सर्वात भयंकर पापयोनीतूनही उद्धार होऊ शकतो. म्हणूनच प्रत्येक भक्ताने श्रद्धेने आणि निष्ठेने जया एकादशीचे व्रत पाळावे अशी श्रद्धाळूंची धारणा आहे. अशी ही जया एकादशीची कथा, जिला श्रवण केल्याने आत्मशुद्धी होत असून परमात्म प्राप्तीचा मार्ग सुकर होतो असे मानले जाते. धर्मशास्त्रांमध्ये असेही सांगितले गेले आहे की या व्रतकथेचे फलश्रवण केल्याने, म्हणजे श्रद्धापूर्वक कथा ऐकल्याने अश्वमेध यज्ञा इतके पुण्य मिळते. म्हणून प्राचीन काळापासून जया एकादशीच्या दिवशी या व्रताची कथा ऐकण्याची आणि सांगण्याची परंपरा आहे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंट स्वरूपात सांगा आणि ह्या कथा इतर भक्तमित्रांसोबत शेअर करा. तसेच अशाच आध्यात्मिक आणि मनोरंजक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.